Jalgaon Jamod तालुक्यातील जिल्हा परिषद उर्दू प्राथमिक शाळेत इयत्ता पहिली ते सातवी पर्यंत वर्ग असून या शाळेची पटसंख्या पाचशे वीस इतकी आहे. या शाळेत विविध सुविधांचा अभाव असून शिक्षकांची पदे सुद्धा रिक्त असल्याने या शाळेची अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. सध्या पडणाऱ्या पावसामुळे या शाळेच्या वर्गखोल्यांच्या छतांना चक्क गळती लागत असल्यामुळे या शाळेतील विद्यार्थ्यांना बसण्यासाठी जागा नसल्याची गंभीर स्थिती निर्माण झाल्याने गळकी झाली शाळा, आता कुठे शिकशील बाळा असे म्हणण्याची वेळ या शाळेतील विद्यार्थ्यांवर आली आहे. शाळा भरण्याच्या वेळेस जोराचा पाऊस आल्यास या शाळेच्या वर्गखोल्यांना चांगलीच गळती लागत असल्याने या शाळेतील विद्यार्थी हे अक्षरशः पावसात भिजल्याने त्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. या गळतीमुळे विद्यार्थ्यांसह शिक्षकही कमालीचे त्रस्त होऊ लागले आहेत. याबाबत ग्रामपंचायत प्रशासनाकडे स्थानिक पालकवर्ग व शिक्षकांनी वारंवार सांगून व निवेदने देऊन सुद्धा ग्रामपंचायत प्रशासनाने याकडे साफ दुर्लक्ष केल्याने अखेर आठ ऑगस्ट रोजी त्रस्त पालकांकडून जळगाव जामोद पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांना शाळेच्या छतांची तत्काळ दुरुस्ती करण्याबाबत निवेदन देण्यात आले. वर्गखोल्यांची दुरुस्ती न झाल्यास बावीस ऑगस्ट पासून पंचायत समिती कार्यालयासमोर उपोषणाचा इशारा सुद्धा दिलेल्या निवेदनाद्वारे पालक वर्गांकडून देण्यात आला आहे. MCN news मराठीकरिता आकाश उमाळे, जामोद.
सत्तावीस सात दोन हजार चोवीस रोजी ग्रामपंचायतला निवेदन दिलता की जामोद जिल्हा परिषद उर्दू शाळाचे जे छता गळत आहे त्या छता गळण्याच्यामुळे अठी विद्यार्थी वले होत आहे, त्याचे पुस्तक, त्याचा दप्तर हे सगळं पण वला होत आहे, त्यामुळे तो आजारी पडत आहे. आणि निवेदन दिल्यानंतर आठ आठ दोन हजार चोवीस पर्यंत ग्रामपंचायतनं काही त्याच्यावर कारवाई केली नाही. म्हणून आम्ही पंचायत समिती गट विकास अधिकारीला निवेदन दिला की आमचे जिल्हा परिषद उर्दू शाळेचे छता रिपेअर करा म्हणून, आणि जे छता गळत आहे त्यामुळे मुलांना नाहक त्रास सहन करावा लागते, त्यामुळे मुलं सुद्धा पण गिले होत आहे, वले होत आहे आणि त्याचे दप्तर, त्याचे पुस्तकं पण वले होत आहे. तुम्ही सुद्धा पाहू शकता की इथे शाळामध्ये किती वली व्यवस्था आहे, मुलाला बसण्यासाठी पण जागा नाही. म्हणून शैनी काही पालक स्वतः येऊन त्याच्या मुलाला घरी परत नेते की आमचा मुला आजारी ना पडे. म्हणून आमची गट विकास अधिकाऱ्यांची अधिकाऱ्यांची हे विनंती आहे की लवकरात लवकर आमच्या छतात दुरुस्ती करा आणि आमच्या मुलाला जे बसण्यासाठी जागा आहे ते व्यवस्था. आज दिनांक आठ आठ दोन हजार चोवीसला गट विकास अधिकारी, शिक्षण अधिकारी यांना निवेदन देण्यात आला की जामोद जिल्हा परिषद उर्दू स्कूलचे शाळामध्ये गावाचे किमान पाचशे वीस विद्यार्थी शिक्षक घे शिक्षित शिक्षक घे शिक्षण घेत आहे आणि त्याचे त्याले बसासाठी जे अटी सुविधा आहे, छताची हे खोल्या वगैरे हे सगळे गळत आहे. त्यामुळे त्या मुलासुद्धा वले होतात आणि त्याचे बस्ते, त्याचे पुस्तकं हे सगळे वले होतात आणि ते सुद्धा आजार पडत आहे. यावर आम्ही ना दहा एक महिना पहिले, किमान एक महिना पहिले आम्ही ना निवेदन दिलं होतं ग्रामपंचायतला की भाऊ याची छताची दुरुस्ती करा म्हणून. आत्तापर्यंत ग्रामपंचायतनं काही याच्यावर हस्तक्षेप केला नाही, काही याच्यावर कारवाई झाली नाही. आणि या शाळेवर तुम्ही पाहू शकता की याची परिस्थिती कशी आहे. अटी मुलाला बसासाठी जागा नाही, एवढी परिस्थिती खराब आहे की सगळी क्लास जे आहे तो वली होतात आणि मुलाले घरी न्या लागते. जसं की याचा याचा मुलं आहेत, मला मुलं आहेत, ते वला होऊन त्या आजारी न पडे म्हणून त्याला घरी न्या लागते, कामून की बसासाठी जागा नाही. आणि पंचायत समितीला दोन वर्षापासून आम्ही हे निवेदन देऊन थकलो की बा याचा रिपेअर करा, रिपेअर करा, आजपर्यंत याचा रिपेअर झाला नाही. आज आम्ही ना पंचायत समितीला निवेदन दिलं आहे की येणाऱ्या बावीस बावीस तारखेला जर कधी हे काम झालं नाही, आम्ही लोकशाही मार्गेनं आंदोलन करू, उपोषण करू, जे काही आम्हाला करायचा लाग करायचं असेल ते आम्ही करू, आम्हाला हे काम करून द्या अशी आमची.